SHRI SWAMI SAMARTH JAI JAI SWAMI SAMARTH. घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी, घरातील व्यक्तीमध्ये आनंदाचे वातावरण राहावे, कुटुंबातील सदस्यांची प्रगती व्हावी व उत्कर्ष व्हावा यासाठी आपल्याला काही खास उपाय करायचे आहे. मातीच्या घागरीने आपण काही वास्तुदोषसुद्धा आपल्या घरातले दूर करू शकतो आणि घरातील सर्व पीडासुद्धा आपण दूर करू शकतो. यासाठी आपण काही उपाय पाहणार आहोत. सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला मी असा एक उपाय सांगणार आहे जो केल्याने तुमच्या घरातील वातावरण हे नेहमी आनंदी राहील, घरामध्ये सुखसमृद्धी सुद्धा नांदेल, घरात संपन्नता व शांती राहावी म्हणून प्रत्येक जण रात्रंदिवस काबाड कष्ट करत असतो. आर्थिकदृष्ट्या प्रगत होण्यासाठी सर्वच लोक रात्रंदिवस मेहनत देखील करत असतात. आर्थिक परिस्थिती सुधारण्याकरिता आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रयत्न करत असतो, मात्र घरामध्ये पैसा टिकत नाही, ज्यामुळे कौटुंबिक वातावरणामध्ये कलह आणि मानसिक अशांतता काही केल्या कमी होत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये घरातील एकंदरीत सर्व कुटुंबियांना या गोष्टींचा त्रास सहन करावा लागत असतो. घरातील पैसा अडका लवकर संपतो, तसेच घरामध्ये वेळोवेळी पैशाची चणचण भासू लागते. अशा वेळी घरातील सदस्यांमध्ये वादविवाद होणे, भांडण होणे असे गोष्टी होत राहतात. घराचे आर्थिक स्थैर्य डगमगते. घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहावे, घ कुटुंबातील व्यक्तींचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहावे, घरातील मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी, आर्थिक मदत व्हावी आणि आर्थिक प्रगती व्हावी, तसेच सर्व कुटुंबीय गुणागोविंदाने एकत्र राहावे याकरिता लोक खूप प्रयत्न करत असतात. बरेच लोक खूप मेहनत करतात, खूप काबाड कष्ट करतात, पण त्यांना हवा तसा त्या गोष्टीचा मोबदला मिळत नाही, म्हणजेच त्याचे पैसे मिळत नाहीत किंवा त्यांच्या कामामध्ये नेहमी काही ना काही अडथळेसुद्धा कायम येत असतात. म्हणून या गोष्टींसाठी आपण एक उपाय बघणार आहोत. घरातील क्लेश, भांडणे व वादविवाद मिटून जावे, घरातील कुटुंबांमध्ये परस्पर सामंजस्य राहावे यासाठी अनेक लोक वास्तुशास्त्र तज्ज्ञांकडून मार्गदर्शन सुद्धा घेत असतात. या व्यतिरिक्तही कुटुंब वास्तुशास्त्रामध्ये सुखी कौटुंबिक जीवनासाठी अनेक चांगल्या वास्तू टिप्स सांगितल्या गेलेल्या आहेत. ह्या टिप्सचा वापर आपण दैनंदिन जीवनात केला तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते व शांतताही प्रस्थापित होते. भरपूर गोष्टी अशा आहेत ज्या माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या सुद्धा आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन ते व्हिडिओसुद्धा बघू शकता. आज आम्ही तुम्हाला अशा काही वास्तू टिप्स, असे काही उपाय सांगणार आहोत ज्याच्यानी आपल्या घरामध्ये बरकत तर होणारच आणि कुटुंबामधील शांततासुद्धा नांदेल, घरातील भांडणे मिटतील.
मातीचा आपल्याला एक हंडा किंवा मातीची घागर घ्यायची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये मातीची घागर किंवा मातीची सुरई पाण्याने भरून ठेवल्यामुळे घरातील सर्व सदस्य आपोआपच जवळ येत असतात. वास्तुशास्त्रानुसार जर घरामध्ये पाण्याने भरलेली सुरई जर ठेवली किंवा घागर ठेवली तर घरामध्ये कधीही धनसंपत्तीमध्ये कमतरता राहत नाही. मातीपासून बनवलेली देवीची मूर्ती जर देवघरात ठेवली तर त्या घरामध्ये पैशासंबंधित सर्व समस्या दूर होताना दिसतात. तसेच घरामध्ये धनाची कमतरता होऊ नये होऊ नये म्हणून आपल्याला आपल्या देवघरामध्ये मातीची मूर्ती अवश्य ठेवावी. मातीच्या मूर्तीपासून निघणाऱ्या ज्या लहरी असतात, जे काही मूर्तीमधनं जे व्हायब्रेशन निघतात ते सकारात्मक असतात आणि आपल्याला सकारात्मकता आपल्या घरात आले म्हणजेच आपल्या घरातील आर्थिक स्थितीसुद्धा सुधारण्यामध्ये आणि स्थिर होण्यामध्ये मदत मिळत असते. घरामध्ये मातीच्या घागरीमध्ये पाणी भरून त्यासमोर जर दिवा लावला तर घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होताना दिसतात. नवे आर्थिक उत्पन्नाचे मार्ग सापडत असतात. घरातील कोणत्याही व्यक्ती मानसिकदृष्ट्या तणावाखाली असेल व त्याचे मानसिक स्वास्थ्य चांगलं नसेल तर अशा व्यक्तींच्या हातून मातीच्या भांड्यातून किंवा मातीच्या घागरीतून तुम्ही कोणत्याही झाडाला किंवा रोपाला पाणी द्यायला सांगावे. अशा व्यक्तींना त्या गोष्टीचा लाभ नक्कीच होताना दिसतो. त्यांची मानसिक स्थिती जी आहे ती सुधारताना दिसते. तर या होत्या काही पारंपरिक वास्तू टिप्स ज्या आपल्याला दैनंदिन आयुष्यामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये उपयोगाला पडणार आहेत. त्यामुळे आपल्या घराच्या व कुटुंबाच्या भाग्यासाठी, आरोग्यासाठी, सुखशांतीसाठी लाभदायक सुद्धा ठरणार आहेत. म्हणून मातीचे भांडे किंवा मातीची घागर आपण आपल्या घरामध्ये अवश्य ठेवावी.